श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं. मग ते व्यापार, व्यवसाय, नोकरी, शिक्षण असेल त्यामध्ये त्यांना भरघोस यश मिळावं किंवा मुलं किंवा मुली खूप लहान असतील तर त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे विघ्न, संकट, अडचणी येऊ नये असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यासाठी आपण खूप प्रयत्न देखील करत असतो. पण ज्यावेळेस या काही पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींवरती जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या कुंडलीतील ग्रहदोष जे आहे तर ते दूर करण्यासाठी, सर्व समस्या त्यांच्या संपवण्यासाठी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते होत असतात. तर अशाच पद्धतीचा हा एक उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून फेकायची आहे. तर हा उपाय आता आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तर बघा, आत्ता सध्या मार्च महिना चालू आहे आणि मार्च महिन्यामध्ये धुलीवंदन किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. धुलीवंदनच्या दिवशी होळीची कर असते. कर जो दिवस असतो तर तो मुलांची किरकिर काढण्यासाठी, संपवण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे एकतर तुम्ही हा उपाय धुलीवंदनच्या दिवशी करू शकतात किंवा तुम्हाला जर धुलीवंदनला टाईम नसेल तर तुम्ही गुढीपाडवा म्हणजेच 30 मार्चला गुढीपाडवा असणार आहे त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. मग ते अभ्यास असेल ना तर आपल्याला अनेक समस्या मुलांच्या संबंधित आपल्यासमोर येत असतात. कधीतरी काय होतं, मुलं खूप हुशार असतात पण त्यांचं अचानकच अभ्यासातलं जे लक्ष असतं तर ते विचलित होत असतं. मुलं अभ्यास करत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही, पेपरसाठी जातात आणि जे काही अभ्यास केलेले असेल खूप अभ्यास करतात आणि जे काही अभ्यास केलेले असेल ते संपूर्णपणे ते विसरून जात असतात. त्यानंतर मुलांच्या नोकरीमध्ये अनेक अडचणी येत असतात. मुलं खूप प्रगती करतात, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, पण तरीही पाहिजे तशी जी नोकरी आहे मनाजोगती ती मिळत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही. आणि त्याचबरोबर बघा, नजरदोषीचा सामना मुलांना करावा लागतो. नजरदोष ज्यावेळेस होते ती फक्त बाहेरच्यांचीच नाही तर घरातील व्यक्तींची म्हणजे आईवडिलांची असेल, आजी आजोबांची असेल, त्यांची देखील नजर लागू शकते.
त्यामुळे काय होतं तर मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिड आणि तापट होत असतो. आणि ह्या ज्या काही सर्व अनेक समस्यांसाठी आपण प्रयत्न करत असतो, आपण खूप ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही उपाय सांगितले जातात ते करत असतो, पण काय होतं कधीतरी त्याचा फायदा आपल्याला होतो पण कधी होत नाही. पण ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींवरती पृथ्वीतलावरती ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे पवित्र तिथींवरती केलेले उपाय, केलेल्या सेवेंचं जे फळ आहे तर ते आपल्याला लगेच आणि ताबडतोब मिळत असतं किंवा आपल्याला ज्या काही अडचणी येत असतात त्या अडचणीच्या वेळेसमध्ये आपल्याला ह्या सेवेचं आणि उपायांचं जे फळ आहे तर ते मिळत असतं. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने करून बघा. नक्कीच मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न, अडचणी, संकटे जे आहेत तर ते दूर होतील, त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. मुलांवरनं तुम्हाला हा जो एक उतारा आहे तर तो उतरवून तुम्हाला फेकायचा आहे. आणि हा उतारा उतरून फेकल्यामुळे काय होईल तर सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे, दुःख, आजारपण, वाईट बाधा, करणी बाधा, नकारात्मकता, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष ह्या ज्या काही अनेक समस्या मुलांच्या जीवनामध्ये येत आहेत तर त्या सर्व समस्या दूर होतील, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल किंवा इतर व्यापार, व्यवसाय, शिक्षण असेल तर त्यामध्ये त्यांना यश मिळेल. त्याचबरोबर जर मुलं लहान असतील, मुलं खूप चिडचिड करत असेल तर त्यांचा चिडचिडपणा, हट्टीपणा जो आहे तर तो कमी होईल. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक उतारा तयार करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, ती गुप्त ठेवायची असते, इतरांना ती आपल्याला सांगायची नसते, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, मुलांच्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या उपायाला लागत असते. त्यामुळे उपाय हा गुप्त ठेवत चला. कोणतीही सेवा असेल, उपाय असेल, घरातील व्यक्तींना तुम्ही सांगू शकता, पण कोणी तुम्हाला रोकटोक करणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हा उपाय तुम्ही लहानातील लहान मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता, मोठ्यातील मोठ्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाही. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर हा उपाय कसा करायचा तेही सांगणार आहे. काय करायचं आहे तुम्हाला, थोड्याशा ज्या लाल सुकलेल्या हिरव्या मिरच्या असतात देठासकटच्या, तर त्या तुम्हाला 7 घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला गव्हाच्या पिठाचा एक दिवा तयार करून घ्यायचा आहे.
गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करत असताना त्यामध्ये मीठ हे आपल्याला टाकायचं नाही, हळद टाकायची आहे, कणिक मळायची आहे आणि त्यापासून दिवा तयार करायचा आहे. एखाद्या पेपरवरती किंवा प्लेटवरती तुम्ही हा दिवा ठेवू शकता. ज्या 7 मिरच्या आपण घेतलेल्या आहे तर त्या तुम्हाला त्या दिव्यावरती लावायच्या आहेत. म्हणजेच जे देठाकडचा भाग असतो ना तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तो रोवायचा आहे, जेणेकरून ही जी मिरची आहे तर त्या दिव्यावरती ती उभी राहील. तर अशा पद्धतीने 7 मिरच्या तुम्हाला त्या दिव्यावरती उभ्या करायच्या आहेत आणि त्यामध्ये त्या रोवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये लाल कलावा जो असतो तर तो लाल कलावा तुम्हाला टाकायचा आहे. त्याची वात दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये 5 कापूर, 5 काळी मिरी, 5 लवंग, 5 वेलची टाकायची आहे. त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती टाकायची आहे आणि तुम्हाला मुलांना जमिनीवरती बसवायचं आहे. आता जर घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट दिवे तयार करा. मुलांना बसवल्यानंतर मुलांच्या डोक्यावरनं म्हणजेच डोक्याकडनं पायाकडे खाली 7 वेळेस तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो उतरवायचा आहे. उतरवत असताना दिव्याचा जी वात आहे तर ती पूर्व किंवा पश्चिम करू शकता. अशा पद्धतीने दिवा तुम्हाला हातात धरायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आलेल्यांची, गेलेल्यांची सर्व नजर निघून जाऊ दे, त्यांच्या अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीत यश मिळू दे, असे देवी लक्ष्मीला, भगवान विष्णूंना आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आहे. तर अगदी साधा सोपा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. नंतर हा दिवा उतरवल्यानंतर घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचा ज्या ठिकाणी अर्धा तास 1 तास तरी तो दिवा जळेल. घराच्या बाहेर तुम्ही कुठेही ठेवू शकतात, काहीच अडचण नाही. दिवा थंड झाला की दिव्यातलं सर्व साहित्य हे निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि दिव्याचं जे पीठ आहे तर ते एखाद्या झाडाखाली तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो मुलांवरनं उतरवून तुम्हाला टाकायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता जर मुलं बाहेरगावी असतील तर. नक्की करा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.